जय Kadsiddha. Maharaj नेहमी नमस्काराबद्दल नेहमी सांगायचे. आता नमस्कार करायचा, नमस्कार कसा करायचा? हं? आता ठीक आहे, आपण नमस्कार करतो ना, महाराज म्हणायचे ना चला आल्या मा महाराज महाराज जाता आता महाराजांचे पाय धरायचे. अरे तुम्ही असं चालता चालता माझे पाय धरायला लागलेत, तुम्ही चालायचं कसं? म्हणजे पादसेवन भक्तीचा अर्थ तुम्हाला कळलेला नाही, याचा अर्थ असं समजायचं. कळलं की नाही? मग पादसेवन म्हणजे काय, नमस्कार करायचा म्हणजे काय, ह्याच्या संदर्भात बघा ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, पै आपले निभेदे विण माझे जाणजे एकपण, तया ते नाव शरण मज येणे गा. काय म्हटलं बघा, म्हणजे हे बस हा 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 नमस्कार झाला. नमस्कार करायचा म्हणजे काय, आपले निभेदे विण म्हणजे मी आणि देव कोणीतरी निराळा आहे असं न समजता, पै आपले निभेदे विण माझे जाणीजे एकपण, म्हणजे हा देव परमेश्वर परमात्मा हे दोन्ही एकच आहेत. देवभक्त निराळे नाहीत, भक्त आणि देव एकच आहेत. कळलं की नाही? हे अद्वैत भक्ती आहे. हे अद्वैत जे आहे म्हणजे पै आपले भेदविण माझे जाणीजे एकपण, आम्ही दोन्ही एकच आहोत. आणि तया ते नाव शरण मज येणे का, बस हाच नमस्कार. कळलं की नाही? म्हणजे आपल्याला नमस्कार जर करायचा असेल तर कसा नमस्कार करायला पाहिजे की देव आणि मी निराळा नाहीये, परमेश्वर परमात्मा हे माझंच रूप आहे. कळलं ना? सगुण निर्गुण आपण म्हणतो, सगुण ठीक आहे, आपण सगुण देह धारण केलेलं आहे, पण निर्गुण निराकार परमेश्वर परमात्मा आहे. कळलं ना? मग आता हे द्वैत निर्माण केलं कशासाठी? भक्त्यर्थम कल्पिताम द्वैतम अद्वैतात अति सुंदरम. हे भगवत जे द्वैत निर्माण केलंय भक्तीसाठी केलेलं आहे. भक्ती भक्ती म्हणजे इथे सेकंड आहे, गळा भेट आहे. कळलं की नाही? आपल्याला भेटावंच वाटलं ना, ही गळा भेट आहे. कळलं ना? म्हणून म्हटलं ना, अद्वैती आनंद मिळे वेद जरी गाते. कळलं ना? द्वैती मधुर मिलन योगेश्वर प्राप्ती. योगेश्वर भगवंताची प्राप्ती होते द्वैतामध्ये. म्हणजे हा द्वैताचा आनंद आपण अनुभवायलाच पाहिजे. कळलं की नाही? पण हे द्वैत कुठपर्यंत? लक्षात घ्या, सद्गुरूच्या ठिकाणी कधी द्वैत ठेवायचंच नाही, ते अद्वैतच असायला पाहिजे. कळलं की नाही? याच्या संदर्भात मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, बरंच विवेचन पण केलेलं आहे. कळलं ना? तर पण थोडक्यात आपण काय समजून घेतलं इथे, की आपल्याला नमस्कार करायचा असेल तर असा, आणि आपण बघा, आपण देवाला भेटायला जातो, कळलं ना? तर त्यात आता तुझं न भेटता होय भेटी, तुझं न भेटता होय भेटी आणि भेटो जाता पडे तुटी, असं म्हटलंय ना समर्थांनी. आता देवाला भेटायला जायचं असं म्हटलं, तुझं न भेटता होय भेटी आणि भेटो जाता पडे तुटी. तुला जर भेटायचं म्हटलं तर मी काय केलं, कल्पना मी काय केली, तू निराळा आहेस आणि मी निराळा आहे. आणि ही म्हणजे ही जी कल्पना केल्यामुळे काय झालं, भेटच होत नाही.
कळलं की नाही? म्हणजे न भेट तुझं भेटता न भेटता होय भेटी. आणि न भेटता होय भेटी म्हणजे कसं, तू माझ्यापेक्षा निराळा नाहीच आहेस, तू हे माझंच रूप आहेस. परमेश्वर परमात्मा माझ्यापेक्षा निराळा नाहीये, तो माझ्याच हृदयामध्ये आहे. कळलं ना? हा जेव्हा भाव होतो तेव्हा न भेटता होय भेटी, झाली भेट. न भेटता भेटली की नाही? का? कारण भगवंत माझ्यापेक्षा निराळा नाहीये, देव माझ्यापेक्षा निराळा नाहीये. कळलं की नाही? म्हणजे हे फक्त काडसिद्धेश्वर महाराजच समजून सांगू शकतात. महाराज म्हणायचे ना, कधी कधी कोणी म्हणायचे महाराजांना, महाराज आमच्या घराला पाय लावा हो. मग महाराज म्हणायचे या इथेच पाय लावतो तुमच्या घराला, म्हणजे तुमच्या शरीराला पाय लावतो. म्हणजे त्या त्या घरात तुम्ही बसलेला आहात ना. म्हणजे महाराजांना कोणी महाराज आमच्या आम्ही नवीन घर आहे, आमच्या घरी घरी घराला पाय लावा ना. महाराज मग इथेच लावतो तुमच्या घराला पाय. मग घर कुठलं? शरीर. मग तुमच्या शरीराला मी पाय लावतो म्हणजे घराला पाय लावल्यासारखं झालं की नाही? लक्षात आलं ना? म्हणजे बघा संत कसे छान छान समजावतात. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.